पाहिणी अध्यक्ष महोदय प्रमुख पाहुणे लेखक आकाशक उपस्थित मान्यवरील शोत्र आजचा हा अखिलाच्या या पुस्तकाचा प्रकाशन सोहळ्याचा कार्यक्रम यशस्वी यशस्वीरित्या पार पडला या सोळासाठी उपस्थित राहून आपण सर्वांनी जो उत्साह ज्ञान दाखवला त्यावजवळ मी पाचगिरी ट्रस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार मानतो सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान घोषणाऱ्या माननीय किंवा इंगोले सर यांचे मी आभार मानतो सर्व प्रधान आमच्या गृह अध्यक्ष स्थान कृष्ण इंगोले सर यांचे मी आभार मानतो त्यानंतर कार्यक्रमासाठी आमदार उपस्थित राहिलेले आणि आपण भाषण जे मोलाचे मार्गदर्शन केलेले प्रमुख कुयकते भटू जगदेव नानाथ राण आंबे गीता मोजले बागराणे यांचे मी विशेष आभार मानतो ज्यांच्या लेखकांनी सुंदर पुस्तक साकारले त्या पुस्तकाचे लेखक श्याम बैसाने यांचे मी मनपूर्वक आभार मानतो ज्यांच्या मेहनतीमुळे आज हा सोहळा आपण अनुभवत आहोत त्यांच्या पुढील साहित्य आणि कुठलासाठी शुभेच्छा And